अनधिकृत विक्रेत्यांना वाहन पुरवणाऱ्या विक्रेत्यांचे ट्रेड प्रमाणपत्र रद्द करणार. राज्यभरातील अनधिकृत विक्रेत्यांना मल्टी ब्रँड आउटलेट विक्रीसाठी वाहन पुरवणाऱ्या अधिकृत वाहन विक्रेत्यांचे ट्रेड प्रमाणपत्र रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन आयुक्तांना दिले. ते ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव परिवहन राजेंद्र होळकर, ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनचे अध्यक्ष सचिन महाजन यांच्यासह राज्यभरातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. मल्टी ब्रँड आउटलेटसारख्या अनधिकृत वाहन विक्रेत्यांची राज्यभरात प्रचंड साखळी निर्माण झालेली आहे. राज्य शासनाला कोणत्याही प्रकारचा महसूल न देता हे अनधिकृत वाहन विक्री करीत असतात. राज्यात इतर विभागातून तसेच परराज्यातून नवीन वाहने आणून ट्रेड प्रमाणपत्र नसताना अनधिकृतरित्या वाहन विक्री करतात. भविष्यात अशा अनधिकृत विक्रेत्यांना वाहन पुरवणाऱ्या अधिकृत वाहने विक्रेत्यांचे ट्रेड प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत, असे निर्देश परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांनी परिवहन आयुक्तांना दिले. या बैठकीमध्ये ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनच्या विविध मागण्यांच्यावर चर्चा झाली. यावेळी बोलताना मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की, कायद्याच्या कक्षेत राहून व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभे राहील. एसटीच्या बसस्थानकावर हिरकणी कक्ष उभारणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशन यांच्या CSR फंडातून राज्यभरातील महत्त्वाच्या एसटी बस स्थानकात स्तनदा मातांसाठी प्रसाधनगृहाच्या सोयीसाठी हिरकणी कक्ष उभे करावेत असे आवाहन केले. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनने पहिल्या टप्प्यात 51 बसस्थानकावर हिरकणी कक्ष उभारून देण्याची ग्वाही दिली.